हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ जरा आपल्या कल्याणच्या दादासाठी आहे बरं का. तर ही विचार करत असेल, आज डायरेक्ट कल्याणच्या दादांच्या नाव घेऊन व्हिडिओची सुरुवात केली आहे आणि मला काय नेमकं प्रश्न करणार आहेत. मी तिला म्हटलं ना, इकडे ये, आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे, मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे माझ्यासाठी. तर तुझ्या पण माहितीसाठी सांगतो, हिला पण माहिती नसेल ना, म्हणजे दादांची आणि माझी भेट कशी झाली. खूप जणांचा प्रश्न आहे की कल्याणचे दादा आणि तुमची भेट नेमकं कशी झाली, म्हणजे तुमची फुटला की काय, फुटली काच, म्हणून मी देत नाही. तुम्ही म्हणता ना तिला मोबाईल दे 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 दे, हे अशी कदर करत नाहीत. हा फोन माझं लक्ष्मी आहे, लक्ष्मी पुरीना दान दिशी आदळला फरशीवर. मग कसा भेटला काय की अजून म्हणजे काहींचे प्रश्न की तुम्ही तुमची ओळख नेमकं कशी काय आहे, की तुम्ही कोणी पहिले नातेवाईक आहेत की काय, की किंवा असं की समजा म्हणजे अगं थांब ना, म्हणजे असं पण की तुमची अशी वेगळीच ओळख आहे का पहिल्यापासून, की किंवा तुमचे नातं वगैरे काही पहिलंच आहे का असं. तर असं काय नाही, यूट्यूबवरूनच आमची ओळख झालेली. तर पहिल्यांदा काय झालेलं, दादाने मला नंबर मागितला माझा आणि मी कोणाला सहसा माझा नंबर कधीच देत नाही, कधी म्हणजे कधीच नाही. मला कितीतरी जण याला इन्स्टाला पण मेसेज करतात ना, तरी पण मी नंबर देत नाही. माझ्या ओळखीतले आहेत ना, म्हणजे जे काही आमच्या गावातल्या आसपासचे लोक असतील किंवा ज्याला माहिती आहे बाबा हा बंजाराच आहे आणि याचे पाहुणे वगैरे आपल्या गावात राहतात, असे पण काही लोक आहेत. म्हणजे आमचे पाहुणे राहतात ना त्या गावातले पण काही लोक आहेत, त्यांनी पण मेसेज करतात की दादा, नेता दादा तुझा नंबर दे, पण मी काही नंबर देत नाही कोणाला. काय माहीत गुरुवारचा दिवस होता आणि कसं मला माझी इच्छा झाली त्यांना नंबर द्यायची ना काय, मला पण नाही माहिती. आता इथं कसं आहे माहिती आहे का, इथं लोक मुद्दाम व्हिडिओ पण बनवायला लागलो ना आम्ही तरी कालवा करतात, आणि कुठं काय आम्ही घर सोडून जाऊन तर व्हिडिओ नाही बनवू शकत, त्यामुळं इकडं तिकडं मारा इग्नोर, माझ्या बोलण्यावर असू द्या लक्ष. मग हां जाऊ द्या, मी पण आता तिकडं लक्ष देणार नाही, माझं पण लक्ष तिकडंच जातोय. मग त्यांनी मला मेसेज केलेला की दादा बोलले त्यांनी मला त्यावेळेस सुरुवातीला फर्स्ट टाईम की दादा तुमचा नंबर द्या मला, तुमच्याशी बोलायचं आहे मला, असं त्यांनी मला मेसेज केलेला आणि त्याच्यानंतर तो मेसेज गुरुवारच्या दिवशी सकाळ सकाळी पहाटे, एकदम पहाटे पहाटे मला माझ्यापर्यंत पोहोचला. म्हणजे मी बघितलं त्यावेळेस त्यांनी बुधवारच्या रात्री केला असेल किंवा बुधवारी दुपारी केलेला असेल, ते काय मला माहीत नाही. मी कधी बघितला तो गुरुवारी सकाळ सकाळी. कमेंट बॉक्स मी चेक करत असतो ना कधी कधी, तर मी चेक केला तर तो मेसेज आला. आणि त्याच्यानंतर मी त्यांना तिथं नाही नंबर दिला, त्यांना माझी इन्स्टा ID दिली आणि त्यांना म्हटलं की दादा तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करा. मग तिथं आम्ही थोडंसं बोललो आणि त्याच्यानंतर मी त्यांना नंबर दिला. आणि माझी इच्छा झाली त्यांना नंबर द्यायची, कारण त्यांच्या बोलण्यावरूनच मला समजलं की दादा किती चांगले आहेत. तुम्हाला एक सांगतो, दादांचा स्वभाव एवढा भारी आहे. तो दादा कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकांच्या सुखाचं दुःखाचं त्यांनी विचार करतात की बाबा याला आपल्यापासून काही दुःख होईल का, किंवा हा दुःखी आहे याला आपल्यापासून काही सुख भेटेल का, म्हणजे आपण याला सुखी करू शकतो का, असं त्यांचं स्वभाव आहे. लोक असं मुद्दाम खोड्या करतात, व्हिडिओ चालू असला की वाजा गाजा, गाणे लावा, गोंधळ करा, हे चालू असतं. त्यामुळं नाही, आपण आता असं करायचं आहे, जसं समजा आपल्याकडे काही थोडेफार पैसे वगैरे आले ना, मग घरातल्या आतली बाजू आपण चांगली बनवली ना, तर आपण घरातच व्हिडिओ बनवायचा. लाईटिंग वगैरे जास्त असा फोकस करेल मी घरामध्ये, की आमच्यापर्यंत फोकस चांगल्या प्रकारे पडून एक व्हिडिओ अंधार वगैरे नाही येणार, चांगला व्हिडिओ येईल असा. पण जर असं ते घरामध्ये पुट्टी वगैरे केली ना, त्याच्यानंतर थोडा दिवस असा मला सहन करावं लागेल. प्रत्येकांचं ते वाजवणं ना गाजवणं ना काय काय असं ना काय, ह्यांनी पण नुसता किरकिर केलं ना मध्ये मध्ये कालवा, मला डोकं हलतंय. मग बाहेरच्यांचं सोडा, मग आपल्या पोरांनी तरी व्यवस्थित राहावं ना, ते एकदम चालू केला त्यानं, गोंधळ यायला लागला बाहेर. मग त्याच्यानंतर मी बनवत जाईल व्हिडिओ तसा. मग दादा स्वामी, मी त्या दिवशी अक्कलकोटला गेल्याच्या नंतर मी बोललेलो की दादा तुमचे स्वामी तुम्हाला भेटले, माझे स्वामी मला पहिलेच भेटलेत, ते म्हणजे तुमच्या रूपात. कारण त्यांचा स्वभाव आहेच तसा, मला एवढा जीव लावतात ना त्यांनी. आता काही सांगू शकत नाही मी. माझ्यात खूप काही बदल झाला, ही पण सारखं म्हणते माझ्यात बदल झाला नेमका कशामुळं?
दादा.
म्हणजे पहिलं काय तुला असा कोयता घेऊन कापत होतं की काय, सारखं तशीच म्हणती बदलले दादामुळं बदलले तुला.
पहिलं भांडणं करत होता, आता भांडणं करत ना.
भांडणं
पहिलं एक दिवस झालं की कशावर ना तर कशावर ना कुलबुल कुलबुल.
आता मला भांडणं करायलाच वेळ भेटत नाही. व्हिडिओ अपलोड, कोणाशी तर गप्पा, मेसेज याचे त्याचे आलेले असतात, त्यांना रिप्लाय, त्यातच माझा दिवस निघून जातो. अरे सरक ना आर्यन, तसं आहे नाही. पण ही म्हणते तसं बरोबर आहे की दादा आल्यापासून मी बदललो. आपल्यापेक्षा मोठं जर वयानं आपला मित्र असेल तर आपल्याला खूप काही शिकायला भेटतं, खूप काही अनुभव. त्यांनी मला दादाच म्हणायचे सुरुवातीला. मी म्हणायचो, दादा मी लहान आहे हो, तरी पण माझं नाव घ्या तुम्ही, असं मी त्यांना म्हणायचो. पण तरी त्यांना काही ते वाटायचंच नाही की मी लहान असेल, कारण व्हिडिओमध्ये मी खूप असं वयाने मोठा दिसतो असं सगळेच म्हणतात. मग तसं त्यांना वाटत असेल की मोठाच आहे, मोठाच आहे. त्यांनी दादा म्हणायचे. मी म्हणायचो नाही नाही ना, माझं नाव घ्या. तरी त्यांनी म्हणायचे की नाही, माझे संस्कार असे दादा नाहीत आणि मला दादाच म्हणायला आवडतं आणि असं. अशाच या पिरियडमध्ये मला आणखीन एक दादा माझ्या आयुष्यात आला. तो म्हणजे सुहास मोरे म्हणून नावाचा एक दादा आहे. त्यानं पण मला खूप काही शिकवलं, त्यानं पण माझी खूप काही मदत केली. म्हणजे त्यांनी मला समजा मला मी इथं चुकत असेल तर त्यांनी सांगायचे, नेता दादा तू चुकतोय, हे नाही तू हे कर, हे नाही तू ते कर. पण काही दिवस त्यांनी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले आणि पुन्हा नंतर हळूहळू काय झालं काय माहीत, त्यांनी माझ्यापासून लांब झाले. म्हणजे आमचं आणि त्यांचं बोलणं कमी होत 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 त्यांनी अचानकच पुन्हा काही मी मेसेज केला तरी रिप्लाय देणं बंद केलं, हे केलं. काय माहीत त्यांना कसला राग आला की काय झालं काय माहीत. तर त्यांनी पण मला म्हणजे खूप म्हणजे खूप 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 काही शिकवलं. कुठं तर चुकत होतो मी, या चुका माझ्या दाखवून दिल्या त्या सुहास मोरे दादांनी पण. आणि आपला कल्याणचा दादा तर तुम्हाला माहितीच आहे. आता मी मेलो ना तरी पण विसरणार नाही त्यांना. आमची मैत्री आता अशी घट्ट आहे की कधीच आम्ही एकमेकांपासून दूर होणार नाही. माझ्या श्वासात श्वास जोपर्यंत आहे तोपर्यंत मी दादांच्याकडं जात राहील, येत राहील. त्यांनी पण माझ्याकडं आता जसे आले तसे पण कधी पण येत जात राहील. पण त्यांचा कसा त्यांना प्रॉब्लेम आहे की ते एवढा लांबचा प्रवास करू शकत नाहीत. त्यांना सवय नाही ना अशा प्रवासाची. आपल्याकडलं वातावरण हे त्यांना नाही हे होत, सहन होत. तरी मी जात राहील. त्यांनी मला येऊ नको म्हटलं तरी मी बळ जाऊन <laughs> त्यांच्या घरात बसल. सगळं माहीत आहे मला, कुठून जायचं, काय करायचं, सगळं माहीत आहे. आणि काय बाबा, सकाळ रात्रीपासून त्या न्यूज बघू बघून नुसतं डोक्याला लय टेन्शन आलंय. काय ना काय, काय ना काय, नुसतं न्यूज त्या त्या बघून खरंच मला असा येड लागलाय. त्या न्यूज मी एकदा मोबाईल ओपन केला, त्या न्यूजकडेच पळायलोय आणि ते बघायला बसलो की तिथंच गुंग व्हायला लागलोय. हे म्हणले असेल मला काय येडावाने बसवलं, तिला काय बोलूच दिलं नाही ना. मी बोलत राहिलो, बोलत राहिलो, 8-9 मिनटं झाले मीच बोलत राहिलो, तिला बोलायला चान्सच भेटला नाही. जाऊ दे, तू पुढच्या व्हिडिओत बोल, चालेल काय. व्हिडिओ वाढत गेलाय, इथंच थांबवतो या व्हिडिओला. चला घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा. बाय बाय कर ग, तोंडानं बोल की अशी काय, अशी काय.
बाय.
हम्म.